शिवाजी पार्कात वंचित बहुजन आघाडीची संविधान सन्मान महासभा आयोजित केली होती. या सभेत बोलताना प्रकाश आंबेडकरांनी आरएसएसवर हल्लाबोल केलाय. 15 दिवसात तुम्ही सुचवलेल्या संविधानावर चर्चा करूयात, असं आव्हान आंबेडकरांनी मोहन भागवतांना दिलंय.
ए Mohan Bhagwat, आव्हान करतो तुला की जे संविधान बदलतोयस ते म्हणतोयस, जे संविधान बदलतोयस ते म्हणतोयस, 15 दिवसामध्ये तुम्ही दाखल केलेलं असणारं संविधान या देशामध्ये चर्चेला सुरुवात करा. तुम्ही लिहिलेलं संविधान याच्यापेक्षा चांगलं असेल तर त्याची चर्चा होऊ द्या. आम्ही फक्त असताना संविधान बदलणार एवढंच फक्त बोलायचं आणि इथलं वातावरण तापवायचं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.